सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षरा सुशील बारे. मी तुम्हाला एक कविता सांगणार आहे. असं बरकट धूळ पेरणीला लागला मातीचा जीव झुडणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. असं बरकट धूळ पेरणीला लागला मातीचा जीव झुडणीला, येऊ नये कधी दिवस जातक, कासावीस डोळे बनले चातक. असं बरकट धूळ पेरणीला लागला मातीचा जीव झुरणीला, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आबूट धूळ दाटणीला. असं बरकट धूळ पेरणीला लागला मातीचा जीव झुडणीला, मिळत्या डोळ्यांना बेगुड इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे.